नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर जन्माष्टमी येते आणि अशातच आपण कृष्णाचा फेवरेट प्रसाद बनवणार आहोत, ती म्हणजे कृष्णाची आवडती पंजीरी. ही पंजीरी परफेक्ट कशी करायची, एकदम टेस्टी अशी ही लागते, तर ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे एक बाऊल अख्खे धने घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे धने आपल्याला एकदम बारीक पावडर फॉर्ममध्ये या पद्धतीने करून घ्यायचे आहेत. मस्त आपले धने इथे बारीक झालेले आहेत. त्यानंतर मी इथे घेतलेली आहेत एक वाटी साखर, पिठी साखर. त्यानंतर एक छोटी वाटी खोबऱ्याचा किस, एक चमचाभर विलायची पूड, थोडे असे मखाने घेतलेले आहेत, फोडून घेतलेले आहेत आणि काही ड्रायफ्रूट्स घेतले तुमच्या आवडीनुसार, बदाम, काजू, किसमिस, पिस्ता, तुम्हाला जे आवडतील तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला या पद्धतीने तूप घालून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर तूप थोडं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण धनेपूड घालून घेणार आहोत. बघा, आता धनेपूड आपल्याला एकदम मंद आचेवरती तुपामध्ये रोस्ट करून घ्यायची आहे या पद्धतीने. एक छान असा सुवास येतो आपल्या धनेपूडमधून भाजून झाल्यानंतर. धनेपूड भाजत असताना बघा या पद्धतीने आपल्याला तूप त्यामध्ये मिक्स करून करून धनेपूड भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने संपूर्ण तूप धनेपूडला लाग लागलं पाहिजे आपलं आणि त्याचा कलर चेंज होतो. बघा, आपला इथे धनेपूडचा कलर चेंज झालेला आहे आणि थोडासा ओलसरपणा यामध्ये येतो आणि याच्यातून छान असा सुवास यायला सुरुवात होतो, तेव्हा आपली धनेपूड इथे भाजून रेडी झालेली असते. मी तुम्हाला दाखवते. बघा, एकदम सैल आपली धनेपूड राहिली नाही आहे इथे. तर ही आता बाजूनी काढून घ्यायची एका बाउलमध्ये भाजणं झाल्यावरती. संपूर्ण धनेपूड मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. बघा, मस्त कलर चेंज झाला आहे धनेपूडचा, एकदम छान. याला पंजेरीचा जो बेस कलर आहे तो याला आलेला आहे. मस्त अगदी कमी तुपामध्ये आपल्याला भाजायची आहे. तुम्हाला जर धनेपूड घातल्यावरती तूप कमी वाटलं तर तुम्ही किंचित असं तूप घालू शकता, पण खूप नाही. त्यानंतर सेम पॅनमध्ये आपल्याला अजून एक चमचाभर तूप घालायचं आहे. ते थोडं मेल्ट झालं की आपण यामध्ये जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते पण आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे काजू, बदाम, पिस्ता आणि किसमिस छान रोस्ट करून घ्यायचे आहेत. बघा, किसमिस एकदम टम्म फुगून तयार आहेत आणि काजूचासुद्धा कलर चेंज होतो आहे. तर असे आपल्याला हे बाजूने काढून घ्यायचे आहेत, भाजून रेडी आहेत. त्यानंतर सेम पॅनमध्ये परत एकदा थोडं तूप घालून आपण यामध्ये घालणार आहोत मखाना. मखाना आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता, परंतु हे एकाचे दोन करून घालायचे आहेत आणि छान दोन मिनटं तव्यावर परतवून घ्यायचे. याचासुद्धा अगदी किंचित असा कलर चेंज होतो आणि ते छान असे कडक होतात. त्यानंतर आपण हे सुद्धा बाजूने काढून घेणार आहोत आणि सेम पॅनमध्ये परत थोडं तूप घालून आपण यामध्ये घालणार आहोत खोबरा किस. आता खोबरा किससुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. याचासुद्धा गोल्डन ब्राऊन असा कलर होतो. बघा, संपूर्ण तूप खोबरा किसनी सक केलेलं आहे. आता आपल्याला हे सुद्धा बाजूनी काढून घ्यायचं आहे. भाजून रेडी आहे खोबरं. त्यानंतर आपण भाजून घेतलेले सगळे जिन्नस धनेपूडमध्ये घालून घेणार आहोत. सर्वप्रथम मखाना मी इथे घातलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे ड्रायफ्रूट्स. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत खोबरा किस मस्त. आणि त्यानंतर यामध्ये मी एक चमचाभर विलायची पूड घालते आहे अशा पद्धतीने. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं आहे यामध्ये पिठी साखर. जितकी धनेपूड आपण यूज करतो आहे तितकीच साखर आपल्याला यूज करायची आहे बघा. आणि हे संपूर्ण मिश्रण छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. मस्त छान कलर आलेला आहे आणि याचं जे टेक्स्चर आहे ते या पद्धतीने जर असलं तर ते खूपच टेस्टी लागतं. यातले मखाने तर एकदम कुरकुरीत असे होतात. मस्त आपलं इथे पंजीरी रेडी झाली आहे. चला तर आपण ती आता सर्व करून घेऊयात. मस्त कृष्णाची ही फेवरेट अशी पंजीरी आहे, एकदम परफेक्ट होते या पद्धतीने जर तुम्ही केली तर मस्त अशी लागते आणि हा प्रसाद कृष्णाला खूप खूप आवडतो. तर तुम्ही या जन्माष्टमीला हा प्रसाद नक्की करा तुमच्या कृष्णासाठी आणि तुम्हाला याची टेस्ट कशी वाटते ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा अशाच एका पारंपरिक आणि खमंग रेसिपीसोबत आपण परत एकदा भेटूयात. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. Thank you.